येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत भाजपचे 70हून अधिक नगरसेवक निवडून येतील असा विश्वास माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी व्यक्त केला आहे.
माजी महापौर स्वर्गीय महेश कोठे यांचे चिरंजीव प्रथमेश कोठे यांनी आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये नुकताच प्रवेश केला. शुक्रवारी त्यांचं सोलापूर शहरात आगमन झालं. यावेळी छत्रपती संभाजी महाराज चौकात कोठे समर्थकांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. यावेळी ढोल ताशांच्या तालावर जय श्रीरामचा जयघोष करण्यात आला. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रथमेश कोठे यांचं स्वतः उपस्थित राहून स्वागत केलं. यावेळी कुमुद अंकाराम, अक्षय वाकसे, तुषार पवार, युवराज सरवदे यांच्यासह कोठे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना प्रथमेश कोठे यांनी येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत भाजप निश्चित 70च्या पुढे जाईल असा विश्वास व्यक्त केला.
कारण माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला तुम्ही आज आपण जर बघितलं तर बिहारची इलेक्शन आपण जर बघितली तर अतिशय वन साइडेड ही इलेक्शन झालेली नाही. अशा मोठ्या पक्षात तुम्ही माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला घेतायत त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. निश्चितच गेल्या महापालिकेला जे 2-3 जागा मुळे आपलं बहुमत राहिलं होतं, येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या महापालिकेमध्ये 70च्या वर भारतीय जनता पार्टी निश्चितपणाने जाईल एवढा आवर्जून मी तुम्हाला, कारण एवढे खंबीर नेते माझ्या पाठीमागे असल्यामुळं निश्चितच मी सुद्धा त्या दृष्टीने त्या गोष्टीला प्रयत्न करणार आहे. निश्चितच येणाऱ्या काळात सुद्धा सोलापूर शहरावरती जे पाण्याचं संकट आहे ते पाण्याच्या संकटावरती सुद्धा मार्ग काढण्याचं काम मला वाटतं सगळे आमदार असतील आणि महापालिकेत जर भारतीय जनता पार्टीची सत्ता 100% येणार आहे आणि ती कॅबिनेट असेल हे अतिशय सकारात्मक त्या दृष्टीने काम करेल आणि सोलापूरचे जे जे काही प्रश्न असतील, पाण्याचा असेल, युवकांचा असेल, महिलांचा असेल, हे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम येणाऱ्या काळात आम्ही सगळेजण मिळून करू एवढा आवर्जून सांगतो. आणि निश्चित आज ह्या सर्वांचं प्रेम बघितल्यानंतर महेश अण्णांनी आणि तात्यांनी काय कमवलंय त्याच्यामुळे माझं मन भारावून आलेलं आहे.
एवढे मोठ्या प्रमाणात आज तात्यांना जाऊन 10 वर्ष झाले. अण्णांचं आपल्याला माहिती आहे की अचानक ते आपल्यातून निघून गेले. त्यावेळेस सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी प्रयागराजवरनं त्यांचं पार्थिव इथं आणण्यासाठी जी मदत केली ती मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. आणि साहेबांना सुद्धा त्यावेळेस मी तेच सांगितलं की साहेब, तुम्ही जी मला मदत केली आहे त्यावेळेस महेश अण्णा अचानक आमच्यातून निघून गेले आणि त्यावेळेस तुम्ही जी मदत केली ती मी माझ्या आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. साहेब सुद्धा मला म्हणाले की तू काळजी करू नको, तुझ्या पाठीमागं मी माझी संपूर्ण ताकद उभा करेन. त्यामुळं मी निश्चिंत झालो. साहेबांच्या भेटीमध्ये एक नवीन ऊर्जा मला निश्चित मिळाली आणि यापुढे सुद्धा त्या ऊर्जेचा उपयोग करून लोकांच्या भल्यासाठी कसा त्याचा उपयोग करता येईल त्या दृष्टिकोनातून मी काम करेन.